हे कॉटन स्कार्फ तुम्हाला शंभरमध्ये भेटतील. ते तुम्हाला दिसतील जे तुम्हाला शंभरपासून स्टार्ट होत आहेत.
वो सिक्स फिफ्टी वाला है, वाइट वाला लोगे टू हंड्रेड में आएगा, Chikanekari का काम किया हुआ। फिर बांधनी में आएगा, फिफ्टी में है है फिर दो सौ वाला आता है,
थ्री फिफ्टी. हे स्टोल आहे ना, हे दीडशे से स्टार्ट आहे.
हाँ वन फिफ्टी में आएगा।
हॅलो नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आज मी आले दादर वेस्टला आणि इथे पाहणार आहोत आपण ड्रेसवर घालण्यासाठी आपल्याला दुपट्ट्यांची खूप गरज लागते.
दुपट्टा लगा है, आप बोलो मैं उसमें निकाल के देता
सो असेच दुपट्टे आपण इथे पाहूया कोणकोणते दुपट्टे इथे आहेत ते.
इथे यायचं असेल तर विसावाच्या गल्लीतून तुम्हाला आतमध्ये यायचं असेल किंवा सोनचाफा स्टोर इथे आहे शॉप, तर त्याच गल्लीतून तुम्हाला आतमध्ये यायचं असेल Doctor D'Silva Road, Dadar West.
जाएगा ना बाबा, पिंक कलर जाता है ना, क्यों नहीं जाता?
तर या गल्लीत आलात तर तुम्हाला हे दुपट्ट्याचं स्टॉल दिसेल.
स्टार्टिंगला आपण स्कार्फ बघूया आणि त्यांनी हे बघा, हे शंभरपासून स्टार्ट होणारे स्कार्फ आहेत. हे बघा कॉटनमध्ये तुम्हाला मिळणार.
कॉटन स्कार्फ है।
सो समरसाठी आपल्याला अगदी चेहऱ्याची सुख सुरक्षेसाठी आपण कधी कधी चेहरा झाकला जातो ह्याने. सो हा कॉटनमध्ये ज्याने तुम्हाला घाम पण येणार नाही आणि उन्हापासून सुरक्षाही होईल. सो असे हे कॉटन स्कार्फ तुम्हाला शंभरमध्ये भेटतील. हे बघा कलर अतिशय सुंदर आहे, कपडाही छान आहे. सो हे सगळे तुम्हाला शंभरमध्ये भेटत आहेत.
दूसरा फिर ये कॉटन आएगा, वन वन कलर में आएगा, ये वन फिफ्टी से स्टार्ट है।
आता आहे हे प्रॉपर दुपट्टा आहे ना हे.
हाँ प्रॉपर कॉटन दुपट्टा।
सो हा बघा, हा आता आपल्याला प्लेन मध्ये दुपट्टा. सो हा तुम्हाला वन फिफ्टी मध्ये येणार. हे बघा, हे प्लेन मध्ये जे आहेत ते वन फिफ्टीला तुम्हाला भेटतील. हे पूर्ण कॉटन आहे, कपडा अतिशय छान आहे. हे बघा, हे कोणचं आहे?
बाद में ये जॉर्जेट है, हंड्रेड वाला है, जॉर्जेट फैब्रिक आएगा।
ये अच्छा.
हाँ
सो तुम्हाला जॉर्जेटमध्ये हवं असेल तर हा जॉर्जेटमध्ये आहे, हा शंभरमध्ये तुम्हाला भेटतोय. हे बघा, ह्याच्यात पण खूप सगळे कलर तुम्हाला दिसणार. हे सगळे कलर तुम्हाला दिसतील जे शंभर पासून स्टार्ट होणार.
ये टू हंड्रेड को आएगा, ये और ये मिरल वाला, उसमें सब कलर मिल गया।
अच्छा,
ये वन फिफ्टी में आएगा। इसमें भी Chiffon, Chiffon
लेकिन हे कपडा कोणसा आहे? Chiffon में. अच्छा, हा Chiffon मध्ये आहे जो दोनशेला येते. मिरर डिझाईन ह्याला दिले गेले. हे बघा कॉर्नरमध्ये प्रत्येक दुपट्ट्याची एक खासियत आहे की त्याच्या कॉर्नरला छानशी डिझाईन इथे आहे. हे बघा, सो हा तुम्हाला दोनशेला भेटेल. हे बघा, सो हे सगळे कलर येतील. ही डिझाईन थोडी वेगळी आहे.
सो अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला हे दुपट्टे मिळणार. हा Chiffon मध्ये आपल्याला आपण हे कलर पाहिले विथ डिझाईन.
इसके बाद फिर फैंसी आता है, सब टू हंड्रेड में,
सो याच्यानंतर सगळे फॅन्सी दुपट्टे आपल्याला दिसतील जे दोनशे रुपयात आपल्याला हे सगळे दिसतात. सबका प्राइस सेम आहे क्या?
सेम सेम सबका एक ही रेट.
सो सो हे बघा. आणि कपडा कोणता आहे ये?
Chiffon Chiffon है, चंदेरी है, दो तीन क्वालिटी है अंदर अलग.
हां, Chiffon चंदेरी.
चंदेरी.
ओके, तो Chiffon चंदेरी डिझायनरमध्ये हे सगळे दुपट्टे दोनशे मध्ये भेटतील.
हाँ,
और ये आगे डिझायनर में?
कौन सा ये वाला? ये फाइव फिफ्टी में है, ये फाइव फिफ्टी में है, ये थ्री हंड्रेड में है.
अच्छा, वो ब्लॅक वाला है वो फाय फिफ्टी में.
सब फैंसी है. फाइव फिफ्टी,
अच्छा, सो हे बघा, थोडे डिझाईनमध्ये घेतला तर तुम्हाला फाय फिफ्टीमध्ये येणार.
दो सौ
आणि हा जो आपल्याला दिसतोय बिस्किट कलर तीनशे रुपये में. अच्छा,
है. फिर दो सौ वाला आता है.
हे स्टोल आहे ना, हे डेढ़ सौ से स्टार्ट है.
हाँ,
सो हा बघा. और ये कपडा कौन सा है?
कॉटन, कॉटन ये रि, रियोन, रियोन
रे हे बघा, रियॉन कॉटन मध्ये आपल्याला दिसत आहेत हे दीडशेला स्टॉ
स्टॉल, रियोन मटेरियल. ये देखो वन फिफ्टी में आएगा, चौकनी नहीं आया है.
वन फिफ्टी में क्या है ये?
फिर टू हंड्रेड में आएगा. स्टॉल है वन फिफ्टी में है, कौन सा भी कलर डिजाइन निकाल लो इसमें से वन फिफ्टी में.
हाँ हाँ, वन
और ये वाला स्टॉल लोगे फैंसी वाला तो टू हंड्रेड में है.
टू हंड्रेड.
हाँ, डिजाइन रहता है उसमें.
इसमें थोड़ा डिज़ाइन आएगा ना. और कपड़ा कौन सा बोले आप?
कपड़ा रियोन मटेरियल है, रियोन कॉटन.
रियॉन मटेरियल. ओके. और इसके बाजू में?
इसके बाजू में कॉटन आएगा प्योर टू हंड्रेड में, टू हंड्रेड में.
हाँ, ये टू हंड्रेड में स्टॉल ही है ना?
मार्केट में इसका थ्री हंड्रेड रेट है, इधर टू हंड्रेड में है अपने पास.
हाँ,
कौन सा भी कलर डिजाइन ले लो, बहुत सारे कलर मिलते हैं इसके अंदर, सब दो सौ रुपये में.
ओके. बघा, खूप सगळे कलर दिसतात आपल्याला इथे. बांधणी में
ये बांधनी है, प्योर बांधनी आएगा, थ्री हंड्रेड में आएगा. कितना भी वॉश करोगे कलर नहीं छोड़ेगा, श्रिंक नहीं होएगा, सब मल्टी कलर, मटेरियल भी बेस्ट आएगा.
वाह. इसका प्राइस क्या बोले?
Three hundred, market में फोर हंड्रेड है इसका रेट.
Three hundred. सो बांधणीमध्ये बघा थ्री हंड्रेडमध्ये तुम्हाला स्टॉल भेटतंय.
हम्म बांधनी में आएगा
खूप सुंदर आहे. और ये भी सेम है क्या? ये कौन सा है?
वो सब हंड्रेड में है वो सब.
क्रेप, क्रेप है ना ये?
हाँ, क्रैप का है, क्रैप कापड़ है.
अच्छा अच्छा, हे क्रेपमध्ये बघा तुम्हाला हंड्रेडमध्ये भेटणार. सो वेगवेगळे आपल्याला कापड. हे पन्नासमध्ये आहे ना
पन्नास का ये अपना मटेरियल है, ये लाइलॉन कुछ ऐसा बोलते हैं उसको.
मटेरियल? हां, हे थोडं क्वालिटीमध्ये कमी क्वालिटीमध्ये आहे. ते पन्नास रुपयामध्ये हे तुम्हाला स्टॉल आहे ना.
हम्म वो स्कार्फ है खाली मुंह के लिए बस.
हां, तोंडासाठी, फक्त तोंड झाकण्यासाठी हा स्कार्फ तुम्हाला भेटेल फिफ्टीला. सो स्कार्फची किंमत, ह्या स्कार्फची किंमत तुम्हाला फिफ्टीमध्ये मिळेल. हे बघा, सगळ्या आपल्याला कलर्स ह्याच्यात दिसत आहेत, अगदी फ्रेश कलर आहे. हे बघा, सो हे फिफ्टीमध्ये तुम्हाला दिसतील. हे बघा, हे लहान स्कार्फ आहे, याची थोडीशी साईज छोटी येते.
और ये जो है इधर?
वो सिक्स फिफ्टी वाला है. वाइट वाला लोगे टू हंड्रेड में आएगा, Chikanekari का काम किया हुआ. फिर बांधनी में आएगा, गोटा पट्टी.
हाँ, ये कैसे है?
थ्री फिफ्टी में है.
Three fifty. So अशा प्रकारे वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या कपडा असलेले फॅब्रिक्समध्ये आपण सगळे दुपट्टे पाहिले. सो दादा, Address बोलो आपका.
दादर वेस्ट, Visava Galli.
हाँ हाँ, Visava Galli, Dadar West.
हाँ,
और रोड कौन सा है ये?
ना रोड का ना Doctor D'Silva Road, D'Silva Road.
डिस D'Silva. अ, विसावा गल्लीमध्ये तुम्हाला इथे यायचं आहे. तिथे हे दादांचं हे अ, छोटंसं आपलं स्टॉल आहे. तिथे इथे दुपट्टा तुम्हाला दिसेल, जे तुम्हाला शंभरपासून स्टार्ट होत आहे.
सो महाराष्ट्र फुटवेअर च्या शॉप आहे, त्याच्याच बाजूला लागून हे स्टॉल आहे. सो अगदी पन्नास रुपयापासून स्टार्टिंग असलेले हे स्कार्फ दुपट्टे आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.